दोस्तों नमस्कार, मैं हूं आप सभी का दोस्त Happy Rider Adventure. आप सभी को नई साल की ढेर सारे शुभकामनाएं. मित्रांनो नमस्कार, मी आहे आपल्या सर्वांचा मित्र Happy Rider Adventure. नवीन वर्षाच्या आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आपण आता आउटडोअर शूटिंगला हळूहळू सुरुवात केलेली आहे. आमच्या सोसायटीचं जे लेटर आहेत, सोसायटीचं बॅनर, सोसायटीचं लेटर्स आणि डेकोरेशनमधलं जे काही वर्डिंग आहे त्याच्या मॅन्युफॅक्चररसाठी मॅन्युफॅक्चरिंगसाठी आम्ही इथे मीरा रोडला आलेलो आहोत. आणि ते बघा किती खूप कलेक्शन आहे यांच्याकडे. खोपकर म्हणून आहेत, हे आपले मराठी उद्योजक आहेत. खूप आनंद वाटला आणि त्यांच्याकडे भरपूर कलेक्शन आहे. हे आमचे रामाणी साहेब आहेत, हे पाटील मॅडम, आम्ही सर्व ह्या त्यांच्या शॉपमध्ये आलेलो आहोत. शॉप म्हणजे त्यांचा कारखानाच आहे. ते वेगवेगळे लेटर्स सीटचे, प्लॅस्टिक सीटचे, स्टीलचे, विविध मटेरियलचे. आता आपल्याला तर त्याबद्दल ते स्वतःच माहिती सांगतील. तर रामाणी साहेब, संजय पाटील साहेब, पाटील मॅडम आणि मी ह्या शॉपवर आलेलो आहोत. आणि त्यांचं बघा यश आर्टस्, रुपेश सरांचं हे मॅन्युफॅक्चरिंग चाललेलं आहे. काही लेटर्स बनवत आहेत ते. रेड कलरचं शीट आहे आणि हे बघा लेझरच्या साहाय्याने ते कटिंग करतात. आता बघा त्यांनी तो लेटर्स बनवायचं ते चाललेलं आहे त्यांचं. आणि थोडी हीटसुद्धा निर्माण होते आहे. खाली जाळी आहे, खाली त्या जाळीमध्ये ते डस्ट पण ॲडिशनल तयार होते. आणि बघा हे लेझरने किती सुबक आणि सुंदर काम होत आहे. कॉम्प्युटरवर ते आधी ते डिझाईन करून घेतात. लेटर्सचं जे लेटर्स आहेत, फॉन्ट्स आहेत, जे वाक्य आहेत ते व्यवस्थित बनवून घेतात आणि मग त्या अनुषंगाने त्याचं हे कटिंग होतं. तर एक नवीनच आपल्याला हा प्रोजेक्ट बघायला मिळालेला आहे. आर के भाई यश आर्टस् हे त्यांचं शॉप आहे. कौतुकाने आम्ही त्यांना आर के भाई म्हणतो. रुपेश खोपकर साहेब, तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर पहा, तुमचं जे कौशल्य आहे ते आम्ही बघत आहोत. आणि ते बघा आपल्याला आता माहिती देत आहेत ते लेटर्स कसं कट होत आहे. आणि खूप वेगळी कला आहे ही. आधी पेंटिंगनी वगैरे केलं जायचं, पण आता बघा हे नवीन टेक्नॉलॉजी आहे. आणि त्यांनी बघा ते लेटर आता त्या शीटमधून सेपरेट केलेलं आहे. पी लेटर त्यांनी सेपरेट केलेला आहे. Super super. बघा ते पी लेटर झालेला आहे तयार. कुठेतरी सोसायटीत त्यांना ऑर्डर आहे. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या सोसायट्यांमध्ये मुंबई परिसरात त्यांच्या ऑर्डर्स चालतात. ते स्वतः येतात आणि ते जे मॅन्युफॅक्चरिंग आहे ते करून देतात, इन्स्टॉल करून देतात. आपण अवश्य भेट द्या. धन्यवाद. मित्रांनो, आपल्या डेली ब्लॉगमध्ये आपण एका यूट्यूबरचा उल्लेख करतो. तर आजचे आमचे यूट्यूबर आहेत सुमंगल क्रिएशन्स. या ताईंचे व्हिडिओ नक्की पहा, त्यांचा चॅनलला फॉलो करा. त्यांची बोलण्याची शैली विशेष आहे आणि त्यांचा चॅनल आपण नक्कीच ऑब्झर्व करा, बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. नवीन वर्षाच्या पुन्हा एकदा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.